केली आहे त्याबाबत ते दाखवून तुम्हाला धमकवण्यात येत आहे. त्याबाबत आपण आज चौकीत डेक्कन पोलीस स्टेशनला आपण मॅडमला याची कल्पना दिलेली आहे. आम्ही सोबत आमचा अर्ज जोडलेला आहे की विद्यार्थ्यांमध्ये दहशतीचे वातावरण IT वेदांतकडनं निर्माण करण्यात येत आहे. तर त्याबाबत तुम्ही निश्चिंत राहा. मॅडमनी सांगितलं आहे की तुमच्या कोणत्याही करिअरवर किंवा कुठल्या याच्यावर गुन्हे दाखल होणार नाही. IT Vedanta जर चुकीचा असेल तर नक्कीच त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील, हे मॅडमनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. आणि इथून पुढे काही होऊ द्या, आम्ही युवासेना पुणे शहर तुमच्यासोबत आहोत.
युवासेना तुमच्या बरोबर आहे.
त्यामुळे कोणालाही कॉल येतील किंवा काय येतील, फक्त त्यांना एवढंच म्हणा, आमचे पैसे परत द्या.
तर त्यांना एंटरटेन करायचं.
आम्हाला तुमच्याकडनं,
जास्त काही बोलायचं नाही.
हो.
आम्हाला IT वेदांतकडनं प्रत्येक विद्यार्थ्यांनी एकच डोक्यात ठेवा, आपल्याला IT वेदांतकडनं नोकरी नकोय, त्यांचं शिक्षण नकोय. त्यांनी जेवढा वेळ आपला वाया घालवला तेवढा वेळ इतरांचाही वाया जाऊ नये याच्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत आणि आपलाही जाऊ नये. फक्त फोन आला तर त्यांना एवढंच सांगा की आमचे पैसे कधी परत देणार, ही फक्त तुम्ही डोक्यात एक माइंडसेट करून ठेवा.
तुम्ही फक्त एवढं सांगा, युवा सेनेचे सनी गवते, परेश खांडके त्यांच्याशी बोला.
आम्ही या बाबतीत पूर्णपणे तुमच्या सोबत आहोत.
सोबत आहोत, पाठीशी आहोत तुमच्या.
याच्यात आमचा वैयक्तिक कोणताही स्वार्थ नाही. आम्ही फक्त तुम्हाला इथून पैसे परत देण्यासाठी ही मदत करत आहोत.
इथं उभं राहून काढ बरोबर.
जो प्रयत्न आहे,
दुसरा उद्देश आमचा काही नाही,
हे प्रयत्न आमच्यामार्फत कायम चालू राहतील. त्यामुळे तुम्ही याची काळजी करू नका.
इथं उभं राहा, असं वर
करू नका.
प्रत्येक विद्यार्थ्यांनी निश्चिंत राहा.
Thank you. आणि काय माहिती आहे का, आपण यांचं काय करू माहिती आहे का, आता हे 8-15 दिवस जाऊन दे, तर या यांचे 4-5 जण आपण घेऊ, जे नोकरी प्लेसमेंट आहे
टाकला ग्रुपवर, ग्रुपवर टाकून द्या. हो.
हा, तिथे देऊ.
म्हणजे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये तिथे ज्यांचे जशी कॅपॅसिटी हे आहे तिथं त्यांना आपण जॉबचं आपण करू.
हो, आहे तिथे देत आहे,
तुमचं ते पण टेन्शन तुमचं प्रयत्न करू, 100% प्रयत्न करू.
करताय ते पण आम्ही प्रयत्न करू की बाबा हे पुढच्या प्रोसेस आहेत, या प्रोसेससाठी वेळ लागणार आहे आपल्याला.
हे आता जे लेटर पाठवलेत ना, हे घरच्यांना का पाठवतात? घरी पाठवतात डायरेक्ट दबाव
हा,
ते मुद्दाम घाबरवतात ना
टाकण्यासाठी, घरच्यांचा दबाव
तुम्हाला
दबाव. तुम्ही घाबरू नका ना, घरच्यांना सांगा घाबरू नका.
बसण्यासाठी.
लय घरचे घाबरले मला, आम्हाला बोलणं करत आम्ही बोलतो.
तुमच्या घरातल्यांवर दबाव टाकतील.
नाही नाही, घाबरायचं पण नाही, त्यांना एंटरटेन करायचं, त्यांना हुज्जत पण नका घालू त्यांच्याशी.
हा,
फक्त म्हणा आम्हाला आमचं रिफंड पाहिजे.
हे लेटर घरी का पाठवतायत? तुम्हाला व्हॉट्सअपवरही पाठवू शकले असते. एकदा घरच्यांमार्फत तुमच्यावर दबाव आला तर तुमची भूमिका बदलू शकते. यासाठी हे तुमच्या घरी लेटर येतील, व्हॉट्सअपला पाठवून ते काय तुम्ही फक्त डाउनलोड करणार आणि बघणार, डिलीट करून टाकणार की आम्हाला पण नोटीस आली.
तुम्ही घाबरू नका फक्त.
तुम्ही बिंदास राहा आणि घरच्यांनाही सांगा तुम्ही निश्चिंत राहा.
बरोबर बरोबर बरोबर.
याच्यात तुम्ही तुमचेच पैसे ओतलेले आहेत, जे कष्टाचे पैसे आहेत तुमचे ते त्यांनी लुबाडलेले. याच्यामध्ये तुम्हाला काही शिक्षण मिळालंय का?
नाही.
तुम्हाला नोकरी मिळाली आहे का? आमच्याकडे आत्तापर्यंत 2019 असेल, 20 असेल, 21 असेल, 22 असेल, 23 असेल आणि आत्ता 24 चालू आहे. या 24 सालापर्यंत मागील 5 वर्षापासून, 6 वर्षापासून ज्या विद्यार्थ्यांनी तिथे शिक्षण घेतलेले आहे त्या सगळ्यांची ही एकच तक्रार आहे की आम्हाला यांच्याकडनं काही फायदा झालेला नाही, काही नोकरी मिळालेली नाही.
जवळजवळ 500 ते 600 जण आहेत.
उलट नोकरीचे आमिष दाखवून आम्हाला फसवण्यात आलेलं आहे. हे सगळ्याच विद्यार्थ्यांची एकच बोंब आहे. त्यामुळे तुम्ही याची काळजी करू नका, बिनधास्त राहा, निश्चिंत राहा.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.